हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 13वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की ओंकार, ब्रह्म आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. श्रीकृष्णांचा निर्विशेष ध्वनी म्हणजे ओंकार होय, परंतु हरे कृष्ण ध्वनीमध्ये ओंकाराचाही समावेश असतोच. तर <clears throat> ब्रह्म जे आहे त्याला काय म्हटलं जातं? ओम असं म्हटलं जातं. तर जसं प्रणव सर्व वेदेषु भगवंतानी आधीच 7.8 मध्ये सांगून ठेवलेलं आहे. तर हा काय आहे? शब्द ध्वनी आहे ओम असं. पण ह्या ओंकारमध्ये हे ब्रह्म जे आहे, ब्रह्म म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णांच्या शरीराचा प्रकाश, तेज, ज्योती आहे. तर ह्यामध्ये आणि भगवंतांमध्ये काही फरक नाहीये. जो ध्वनी रूप आहे, निर्विशेष ध्वनी म्हणजे ओंकार आहे आणि हरे कृष्ण ध्वनीमध्ये ओंकाराचाही समावेश असतो, असं श्रील प्रभुपाद इथे सांगत आहेत. या युगासाठी, आता हे युग कोणतं चाललं आहे? कलियुग. या युगासाठी हरे कृष्ण मंत्राचे कीर्तन स्पष्टपणे संमत करण्यात आले आहे. म्हणून मनुष्याने अंतकाळी हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे स्मरण करीत आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला आपल्या अभ्यास पद्धतीनुसार निश्चितपणे आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. तर कलियुगातलं आधी प्रभुपाद म्हटले आहेत की कलियुगासाठी हरे कृष्ण मंत्राचं कीर्तन हे स्पष्टपणे सांगितलं आहे. कलौतत हरी कीर्तनात. तर 4 युगात विविध पद्धती आहेत आणि कलियुगासाठी खास दिलं आहे भगवंतांचं नाम कीर्तन करणं. तर इथे प्रभुपाद लिहित आहेत हरे कृष्ण महामंत्रानंतर की असा हा महामंत्राचं स्मरण करत आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला आपल्या अभ्यास पद्धतीनुसार निश्चितपणे आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. तर ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या अभ्यास पद्धतीनुसार म्हणजे काय आहे, जसं जो कोणी भक्तियोग करतोय, कोणी हे अष्टांग योग करतोय, तर जसे त्याचा अभ्यास आहे, जसं त्याचा सराव आहे, त्यानुसार त्याला आध्यात्मिक जग प्राप्त होतं. तर ते आता प्रभुपाद पुढे समजवत आहेत, ते वाचूया. <clears throat> कृष्ण भक्त आहे तो कृष्ण लोकात जातो, असं सगळं वाक्य आहे. कृष्ण भक्त कृष्ण लोक गोलोक वृंदावनमध्ये प्रवेश करतात. साकारवादी व्यक्तींसाठी सुद्धा आध्यात्मिक जगतात वैकुंठ लोक नामक असंख्य लोक असतात आणि निर्विशेषवादी ब्रह्मज्योतीमध्येच राहतात. तर हे नीटपणे आपण जाणून घेऊया. तर पहिलं दिलं आहे कृष्ण भक्ताबद्दल. तर जो व्यक्ती आहे त्यांनी जाणलंय की मी जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास आहे, त्याने आपली स्वरूप स्थिती जाणली आहे. तो व्यक्ती अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या मार्गदर्शनात भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतो आणि वैदिक शास्त्राचं तो नियमितपणे रोज श्रवण करतो. तर असा भक्त आहे तो आपलं पूर्ण जीवन आहे ते शरणागत अवस्थेत घालवतो. तर तो आध्यात्मिक गुरुंना शरणागत आहे आणि गुरूंनी सांगितल्यानुसार तो भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरण गेला आहे. तर <clears throat> या भक्ताची भगवंतांकडे अपेक्षा काय आहे? तो फक्त भगवंतांना म्हणतो, भगवंता मला तुमची प्रेममयी सेवा द्या. कृष्ण भक्त भगवंतांना म्हणतो की मला तुम्ही कुठेही जन्माला घाला, अगदी कुठेही ठेवा, मात्र भक्त संघात मला तुमच्या सेवेत कायम राहू द्या. तर असं म्हणणारा, अशी अपेक्षा करणारा कृष्ण भक्त आहे तो जेव्हा मृत्यूसमयी हरे कृष्ण महामंत्राचं मंत्र म्हणतो आहे, हरे कृष्ण महामंत्राचं स्मरण करतो आहे, तेव्हा तो गोलोकला जातो. इथे लिहिलंय कृष्ण भक्त कृष्ण लोक गोलोक वृंदावनामध्ये जातात, <clears throat> प्रवेश करतात. पुढे प्रभुपाद लिहितात साकारवादी व्यक्ती. तर साकारवादी व्यक्ती जो आहे म्हणजेच काय आहे, जो स्वीकारतो आहे की भगवंत आहेत त्यांना एक रूप आहे. निराकार व्यक्ती काय, परमसत्याला आकार नाहीये असं म्हणतो, पण साकारवादी व्यक्ती आहे तो परमसत्याला आकार आहे हे स्वीकारतो. तर असे जे साकारवादी व्यक्ती आहेत, असा हा एक व्यक्ती आहे जो हरिनाम घेत देह सोडतो आहे, तर तो सुद्धा आध्यात्मिक जगतात जातो. तो कुठे जातो? असंख्य जी वैकुंठ लोक आहेत तिथे तो जातो. तर तिथे वैकुंठ लोकात भगवंत आहेत ते विष्णू रूपात, चतुर्भुज रूपात राहतात आणि त्यांच्याबरोबर त्यांची लक्ष्मी असते आणि ती भगवंतांची सतत सेवा करत असते. तर <clears throat> भक्त जो आहे वैकुंठात गेलेला जो आहे जीव, तो भगवान श्रीकृष्ण म्हणजे भगवान विष्णूंबरोबर ऐश्वर्यात आदरभावात त्यांची सेवा करतो. म्हणजे भगवंतांची सेवा करताना लक्ष्मी आणि हे काय म्हणतात भगवान विष्णू किंवा आपण म्हणतो ना लक्ष्मी नारायण, त्यांची सेवा करताना तो कसं करतो? आदर भावात सेवा करतो. मात्र गोलोकात कशी परिस्थिती असते? गोलोकामध्ये भगवान श्रीकृष्णांचे जे मित्र आहेत ते भगवंतांशी खेळतात. म्हणजे भगवत धामात गोलोक वृंदावनात गेलेला जो जीव आहे तो भगवंतांचा पार्षद बनतो आणि भगवंतांच्या निकट तो वेगवेगळ्या संबंधात तो भगवंतांची सेवा करतो. कधी तो आता मित्र बनला आहे तर तो मस्ती करतो, खेळतो. जसं आता गोलोक वृंदावनमध्ये जो भाव आहे तो वैकुंठात नसतो. जसं गोलोकामध्ये यशोदा माता आहे ती भगवान श्रीकृष्ण म्हणजे आपला बाळ आहे कृष्ण, त्यांची काळजी घेताना ती श्रीकृष्णांना दटावते. तसं वैकुंठात घडत नाही. तर वैकुंठात कसं लक्ष्मी नारायण या रूपात भगवंतांच्या आदरयुक्त सेवा होत असतात. आता तिसरं प्रभुपादांनी इथे सांगितलंय की निर्विशेषवादी ब्रह्मज्योतीमध्येच राहतात. तर निर्विशेषवादी आहे त्याची अपेक्षा काय आहे? हे जगत आहे, त्यामध्ये खूप दुःख आहेत, मला या जगतात राहायचं नाहीये, ती जी ब्रह्मज्योती आहे तिथे त्यामध्ये मला विलीन व्हायचं आहे. मग असा निर्विशेषवादी इंद्रियांना नियंत्रित करतो आणि ब्रह्मज्योतीवर ध्यान केंद्रित करतो. तर त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णांप्रती सेवाभाव असं काही नाहीये. त्या निराकार निर्विशेषवादी व्यक्ती आहे त्याला केवळ शांती प्राप्त करायची असते. तर मग तो आध्यात्मिक जगतात ही जी ब्रह्मज्योती पसरली आहे तिथेच तो राहतो. तर आपण हे जाणतो की आध्यात्मिक जगत आहे त्यातलं सर्वात उच्च ठिकाणी काय आहे? गोलोक वृंदावन आहे. गोलोकात भगवान श्रीकृष्ण राहतात आणि भगवंतांच्या शरीरातनं जे सतत तेज बाहेर पडत असतं त्याला ब्रह्मज्योती म्हणतात आणि ती ब्रह्मज्योती संपूर्ण आध्यात्मिक जगतात सगळीकडे पसरलेली असते. तर या आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनाच्या खाली असंख्य असंख्य वैकुंठ आहेत आणि त्या वैकुंठांच्या आणखीन खूप खाली एका कोपऱ्यात छोटंसं असं भौतिक जगत आहे. तर या भौतिक जगतात जे कारण उदकशाही विष्णू आहेत ते जेव्हा श्वास सोडतात तेव्हा त्यांच्या रोमछिद्रातून शरीराला जे केस असतात ते रोमछिद्र त्यातनं एक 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 ब्रह्मांड बाहेर पडतं. अशी असंख्य ब्रह्मांड या भौतिक जगतात असतात आणि प्रत्येक ब्रह्मांडाला प्रकाश पुरवणारा एक एक सूर्य असतो. तर हा जो सूर्य आहे तो या ब्रह्मज्योतीपासून प्रकाश प्राप्त करतो, जी ब्रह्मज्योती सर्वत्र पसरलेली असते. आणि ते जो प्रकाश प्राप्त केला सूर्यानी, तो प्रकाश सूर्य आपल्या ब्रह्मांडात पसरवतो. तर एवढं आपल्याला कळलं. तर श्रील प्रभुपाद नेहमी मार्गदर्शन करतात की भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा आहे ती आपण निरंतर म्हणजे अखंड केली पाहिजे आणि निष्कपट भावनेत केली पाहिजे. त्याला म्हटलं जातं विदाऊट एनी, म्हणजे कोणताही छुपा हेतू आपल्याला नको, असं लपून एक मनात एक बाहेर एक असं नाही, कपटी भाव नाही. आणि अनुकूल भावनेत आपण भक्ती करायची आहे, म्हणजे भगवंतांना संतुष्ट करणाऱ्या क्रिया करायच्या आहेत. तीन गोष्टी सांगितल्यात. एक तर भगवंतांची भक्ती निरंतर करायची आहे, निष्कपट भावनेत करायची आहे, कपटी भाव नाही, छुपा हेतू नाही, आणि अनुकूल भावनेत करायची आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करणाऱ्या क्रिया करायची आहे. तर हा भक्त आहे तो नेहमी भगवंतांना जे आवडतं ती कार्य आनंदाने करत असतो. तर भक्त कधी स्वतःच्या आवडीचा विचार करत नाही. तर भक्ताचं ध्येय काय आहे? मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलाप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. तर या भावनेतच हा भक्त आहे तो जीवनभर भक्तिमय सेवा करतो. तर भगवान श्रीकृष्णांचं भक्ती कशी करायची याचं सुंदर मार्गदर्शन करणारे जे श्रील प्रभुपाद आहेत त्यांना आपण सगळेच धन्यवाद देऊया, कारण त्यांच्या कृपेनेच आपण भक्ती मार्गात आता आलो आहोत. आणि आपला हा 13वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.